मित्रांनो बघा इथे दादा आहेत. अं, दादा तुझं नाव काय?
विक्रम गाडे.
आपल्या बैलांचे नाव काय?
व्यंकट पाचशे, अ, विश्वा पाचशे.
ओके, ही गाडी कोणाच्या नावाने पळते?
ही आपली मार्शल पाचशे ग्रुप नितलस.
ओके, नितलस म्हणजे जवळच मैदान आहे, तुमच्या गावापासून दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे.
हा.
तर कसं काय मोठं आयोजन आहे आणि या गा बैलांचं नियोजन कसं काय केलं आहे आजचं?
आज पहिली गाडी आमची वासरांची पलतं, नंतर याच्यानंतर मार्शल म्हणून आमचा बैल आहे मार्शल पाचशे, त्याची नंतर नाव फिरवाचा.
ओके. तर अं, यांचा कसं काय म्हणजे आता तुम्ही शर्यत म्हणजे अं, बघायला जाणार आहेत, म्हणजे पैरा हे आपला बैल कसं काय असेल?
पैरा काय आता वासरांचे नियमान गाडी जमवायची ना, आपण पैरा ना करीत बाकीच्या बैलांचा, आपण घरची गाडीच पळवतोय.
ओके, म्हणजे कशा प्रकारे पळते गाडी, कुठल्या साईडची पळते?
गाडी आपली दोन्ही साईडनी पळतं.
दोन्ही साईडची का?
हा.
प- आता चालू सीझन आणि मागच्या सीझनबद्दल थोडी माहिती सांगा मला.
याच आता सीझनमध्ये दोन्ही वासरं नवीन घेतल्या ना, आपल्या सात आठ शर्ती झालेत.
ओके, आ, तुम्ही बोलले या सीझनला तुम्ही खरेदी केले, तर ही खरेदी कुठून केले?
खरेदी जालनावरून केलेली आहे.
ओके. अ, प्रत्येक दादा जालना आणि संभाजीनगरला चांगलीच बैलं भेटतात हे, तर आपण ही बैला कोणाच्या म्हणजे मालकीमधून घेतलेली आहेत?
एक संभाजीनगरचा आहे. हा. शुभम पाटील.
ओके, तुम्हाला म्हणजे कसं काय संपर्क साधला होता तिकडे?
ते राहुल भाईच्या कॉन्टॅक्टमध्ये.
म्हणजे राहुलभाईच्या.
हा.
तर अ, याची म्हणजे तुम्ही अ, घेतली तेव्हा म्हणजे कसं काय होतं? आता छोटीच वासरं आहेत, किती महिन्याची वासरं आहेत?
वासरं असतील आता नऊ महिन्याचा एक आहे ना, एक वर्ष झालं पूर्ण.
ओके, म्हणजे जातीला कसं आहेत, म्हणजे जात कोणती जात?
जातील म्हैसूरमध्येच आहेत.
म्हैसूरमध्ये.
हा.
तर दादा तुम्ही म्हैसूर जात निवडलेली आहे, तर अ, कसं काय म्हणजे जात निवडायचं ठरलं, म्हणजे वैशिष्ट्य काय त्याचे?
म्हैसूरमध्ये आम्ही वासरं घेत ना, आम्ही जास्त तर सलगरीमध्येच बैल घेतो, पण बघू आता एकदा ट्राय केला आहे, पण मस्त पळतात वासरा.
ओके, म्हणजे फेऱ्यावाला चांगली पाला तर.
हा, चांगली पळतात.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
Thank you.